पॅरिस ऑलिम्पिक 2024 पार पडली आणि यात अशा काही गोष्टी घडल्या की सगळ्यांनाच त्या लक्षात राहिल्या. मात्र त्यानंतर सुरू झाली ती Paralympic स्पर्धा आणि या दरम्यान सगळेच या स्पर्धेत होणाऱ्या कामगिरीने आश्चर्यचकित झाले आणि कारण सुद्धा तेच आहे. भारताने यावेळी तब्बल 29 पदकं या स्पर्धेतून मिळवली आहेत. 8 ऑगस्ट ते 28 सप्टेंबर पर्यंत ही स्पर्धा सुरूच होती आणि या स्पर्धेच्या निकालाने सगळेच अगदी खुश आहेत. तर आज प्राईम संवादच्या भागात आपण जाणून घेणार आहोत भारताला Paralympic मध्ये गवसलेल्या यशाबद्दल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता अनेकांना कदाचित प्रश्न पडला असेल की ऑलिम्पिक आणि Paralympic मध्ये नक्की काय फरक असतो. तर आता Paralympic या शब्दात पॅरलल अर्थात समांतर हा अर्थ दडला आहे. ऑलिम्पिकच्या धर्तीवर समांतर पातळीवर आयोजित होणारी स्पर्धा असं या स्पर्धेचं स्वरूप असतं. सर ल्युडविक गटमन या डॉक्टरांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचं प्रारूप पक्क झालं. Paralympic आणि हिवाळी ऑलिम्पिक यामध्ये फरक आहे. शारीरिकदृष्ट्या अपंगत्व असणाऱ्या खेळाडूंसाठी Paralympic स्पर्धा होते. पहिली Paralympic स्पर्धा ही 1948 साली ब्रिटनमध्ये भरवण्यात आली होती. तेव्हा या स्पर्धेचं नाव स्टॉक मॅडविले गेम्स असं होतं. दुसऱ्या महायुद्धात सहभागी झालेले काही सैनिकही या स्पर्धेत खेळले होते. 16 पुरुष खेळाडूंसह काही महिला खेळाडूही या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. ही स्पर्धा Paralympic गेम्स या नावाने 1960 पासून सुरू झाली. रोम इथं झालेल्या या स्पर्धेत 23 देशातील 400 खेळाडू सहभागी झाले होते. Paralympic स्पर्धेच्या बोध चिन्हाला लाल, निळा आणि हिरव्या रंगाचा समावेश आहे. अगिटो म्हणजेच लॅटिन भाषेत I move असा त्याचा अर्थ आहे. गतिकेंद्रित खेळांना म्हणजे जगभरातल्या Paralympic पटूंना एकत्र आणणारे व्यासपीठ असं या चळवळीचं स्वरूप आहे. अर्थातच खेळाडू म्हटलं की आपण अगदीच वेगळी शरीरयष्टी इमॅजिन करतो, मात्र शरीरात अपंगत्व असलेल्या व्यक्तीला सुद्धा खेळाडू बनण्याची जिद्द असू शकते आणि या स्पर्धेने त्यांना अपंगत्वावर मात करून खेळाडू बनण्याचं ध्येय दिलं आहे. आता या Paralympic पटूंनी यावेळी जी काही कमाल कामगिरी केली आहे आणि मिळवली आहेत एकूण 29 पदकं. यंदाच्या या Paralympic स्पर्धेत भारताचे एकूण 84 खेळाडू सहभागी झाले होते आणि यामध्ये 12 खेळांचा समावेश होता. आणि पॅरिस Paralympic मध्ये भारत 29 पदकांसह 18व्या स्थानावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. यात भारतात सर्वाधिक 17 पदकं ही ॲथलेटिक्स मध्ये मिळाली आहेत. यावेळी एकूण 38 भारतीय खेळाडू ॲथलेटिक्स मध्ये सहभागी झाले होते आणि यात सर्वाधिक म्हणजे 17 पदकं आपल्याला मिळाली आहेत आणि या 17 पदकात 4 सुवर्ण, 6 रौप्य आणि 7 कांस्य पदकांचा समावेश आहे. त्यापाठोपाठ बॅडमिंटन मध्ये 1 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य अशी एकूण 5 पदकं भारताने पटकावली आहेत. तर नेमबाजीमध्ये 1 सुवर्ण, 1 रौप्य आणि 2 कांस्य अशी एकूण 4 पदकं भारताला मिळाली आहेत. तसंच तिरंदाजीत एकूण 2 पदकं मिळाली आहेत, ज्यात 1 सुवर्ण आणि 1 कांस्य पदकाचा समावेश आहे.
त्यावेळीच यावर्षी भारताला पहिल्यांदा जुदोमध्ये पहिलं आणि एकमेव पदक कपिल परमार याने मिळवून दिलंय आणि यावर्षी भारताची पॅरालिम्पिकमध्ये सर्वात उत्कृष्ट अशी कामगिरी ठरली आहे. तसंच इथे अनेक खेळाडू आहेत ज्यांनी विक्रम सुद्धा रचले आहेत, ज्यामध्ये सुमित अंतिल, कपिल परमार, अवनी लेखरा, प्रीती पाल, नवदीप सिंग या खेळाडूंचा समावेश आहे. यामध्ये अवनी लेखरा हिने Paralympic स्पर्धेत भारताला पहिलं पदक मिळवून दिलं. तिने महिलांच्या 10 मीटर एअर रायफल शूटिंगच्या SH1 या प्रकारात Paralympic विक्रमासह सुवर्ण पदक जिंकले. तिने 249.7 गुण मिळवले. यापूर्वीचा 249.6 असा Paralympic विक्रम अवनीच्याच नावावर होता, जो तिने टोकियोमध्ये केला होता. तर सुमित अंतिल याने पॅरिसमध्ये सुरू असलेल्या Paralympic स्पर्धेत भालाफेकपटू विक्रम कामगिरी करताना सलग दुसऱ्यांदा सुवर्ण पदक पटकावलं आहे. यामुळे सुमित अंतिल सलग 2 Paralympic मध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय भालाफेकपटू ठरला आहे. पुरुषांच्या F64 प्रकारात 70.59 मीटर भालाफेक करून सुमित अंतिलने सुवर्ण पदक जिंकलं आणि पॅरालिम्पिकचा विक्रमही मोडला. त्यासोबतच यावर्षी पहिल्यांदा भारताला जुदोमध्ये पहिलं आणि एकमेव पदक कपिल परमार यांनी मिळवून दिलं. तर प्रीती पाल हिने Paralympic 2024 मध्ये कांस्य पदक जिंकून इतिहास रचला आहे. तिने महिलांच्या 100 मीटर T35 प्रकारातील शर्यतीत पदक जिंकलं आहे. प्रीतीची ही ऐतिहासिक कामगिरी आहे, कारण ती Paralympic गेम्सच्या ट्रॅक इव्हेंटमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. आणि याशिवाय मोना अगरवाल हिने कांस्य पदक, मनीष नरवाल रौप्य पदक, रुबीना फ्रान्सिस कांस्य पदक यांनी नेमबाजीत भारताला पदकं मिळवून दिली आहेत. तसंच प्रवीण कुमार सुवर्ण पदक, नवनीत सिंग सुवर्ण पदक, सुमित अंतिल सुवर्ण पदक, धरमवीर सुवर्ण पदक, प्रवान सुरमा रौप्य पदक, निषाद कुमार रौप्य पदक, शरद कुमार रौप्य पदक, सचिन खिलारी रौप्य पदक, योगेश कथुनिया रौप्य पदक, अजित सिंग रौप्य पदक, मरियप्पन थांगपेलू कांस्य पदक, होकाता होतेच कांस्य पदक, सुंदर सिंग गुर्जर कांस्य पदक, प्रीती पाल 2 कांस्य पदक, सिमरन कांस्य पदक, दीप्ती जीवांजी कांस्य पदक. अशा प्रकारे या सर्वांनी मिळून भारताला ॲथलेटिक्स मध्ये सर्वात जास्त म्हणजे 17 पदकं मिळवून दिली आहेत. त्यासोबतच नितेश कुमार सुवर्ण पदक, सुहास यतिराज रौप्य पदक, मुरुगेसन रौप्य पदक, मनीषा रामदास कांस्य पदक, सुमती सिवान कांस्य पदक अशी पदकं या खेळाडूंनी बॅडमिंटन मध्ये भारताला मिळवून दिली आहेत. हरविंदर सिंग सुवर्ण पदक आणि शीतल देवी आणि राकेश कुमार कांस्य पदक ही तिरंदाजीत भारताला मिळालेली पदकं आहेत. त्यासोबतच कपिल परमार याने पहिल्यांदा जुदोमध्ये कांस्य पदक भारताला मिळवून दिलं आहे. या प्रकारे Paralympic मध्ये यावर्षी भारताने गेल्या वेळीपेक्षा उत्तम कामगिरी बजावली आहे आणि अपेक्षा आहे ही प्रगती अशीच उत्तरोत्तर वाढत जावी. तुम्हाला या पॅरालिम्पिक्स गेम बद्दल माहित होतं का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.